ह्या गोपिका ज्या ज्या वेळेला भगवंताला त्यांनी बघावं स्वतःलाच विसरून जावं. बघा तुम्ही दादांनो, माणसाला स्वतःला विसरता आलं पाहिजे. आता जर आपण स्वतःला विसरलो बर का गाबूड साहेब, तुम्ही स्वतःला विसरले, मी जर तुम्हाला म्हणलो राम राम गाबूड साहेब, कोण गाबूड साहेब, कोणते गाबूड साहेब? अहो तुम्ही इथंच राहत नव्हता. मी तिथं राहतच नाहीये. मग कुठे राहतात? माहित नाहीये. जर असं जर तुम्ही म्हणले तर आम्ही काय म्हणेन, लगेच सरला फोन केले, सर अहो ते गाबूड साहेब बस स्टँडवर भेटले होते मला, जरा विसर भोळेपणा करायला लागले, यांना भराळ्याच्या दवाखान्यात घेऊन जावं लागतं वाटतं. असं होईन का नाही? <laughs> पण ती अवस्था त्या गोपिकांची गोकुळामध्ये झाली आणि तुकोबराया हे दृश्य बघत होते. मग कोणीतरी एखादीच अशी गवळण आहे. अहो गवळणीची अवस्था एवढी वाईट असायची की ज्या वेळेला डोक्यावर त्यांनी हंडा घ्यावा दह्याचा, दुधाचा, तुपाचा, त्यावेळेला मथुरेला जावं. मथुरेला जात असताना काही गवळणीने उड्या मारत जावं. बाकीच्या म्हणू लागल्या, अगं बाई चांगला रस्ता आहे, गडकरी साहेब आल्यापासून चांगले चौपदरीकरण रस्त्याचं झालंय, म्हणले एकदम भारी भारी रस्ते झाले, आणि तू का उड्या मारत चाललीस? म्हणली अगं बाई मला कुठेही देव दिसू लागला, कुठेही माझा भगवान परमात्मा दिसू लागलाय, म्हणून मी उड्या मारते. कहा पगडारू देखे अनेरा, देखे तो सब वहीने घेरा, कन्हैया रे मनमोहन लाल. देवा अरे कुठेही तूच दिसतोयस, कुठं कुठं पाहू ठेवावा. विठ्ठल जळी स्थळी भरला. अशी अवस्था तुकोबरायांनी बघितली आणि मग त्या गवळणीचं वर्णन या गवळणीमध्ये केलं. पहिलं चरण.